नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात मित्रांनो? आता मी तुम्हाला चाललोय शोरूमला नवीन बाईक आणायला. तर तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितलाच असेल, ते विषय काय आहे. तर आता पण चाललोय. तर माझ्यासोबत आणि या साईडला पूर्ण विषय बघा. तिकीट काढलं, बासष्ट रुपये झालं. तर शोरूमला जायचं, फोन केला होता तिथं, आम्ही यायला लागलो तर गाडी डिलिव्हर करायची. पण आता ती गाडी वगैरे स्वच्छ करून ठेवते. आता आता भूमला जायचं, गाडी बरी बघायचं, पप्पा मम्मी मागणी येते. तर मग तिथलं पण काय शूटिंग दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ पूर्ण शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. आलो बघा भूममध्ये आता. तर चाललो आता शोरूमला. उघडलंय का नाही काय की शोरूम आणि चाल चालू उघडलंय दिसतंय शोरूम. आता बघू, आता साहेबांनी कॉल केलता, पण भाऊ पुढे गेलाय बघा आता. आता मम्मी पप्पा मागणी येते, आम्ही तर आलो तिथं गाडी डिलिव्हर करायला, मग ती गाडी नाही आलो आता. मग काय होतंय काय नाही तर तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. न बघा तेवढ्यात मम्मी आली इथं. बघा इथं पप्पा इथं. मम्मी तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही.
आज गाडी शोरूम मधनं बाहेर यायची, काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही, आले गाडी घेतली म्हणून.
तर बघा इथं पप्पा इथं आता थांबलोय वेटिंगला. एक मेन साहेब यायच्यात, मग ती मेन मॅनेजर साहेब आल्यानंतर मग ती बोलते ना. आता चला शोरूमला आलोय गाडी घ्यायला, चला काय नाही दाखवतो पुढे, कंटिन्यू राहा व्हिडिओ. मित्रांनो पाच तास झालं बघा शोरूमला बसलो इथं. आणि तर वडील आई मा आई वडील तर गेल्या तिकडं ऑफिसला सही करायला, कधी नऊ वाजता गेल्या तर. आणि तेवढं बसून बसून बोर झालोय का नाही मित्रांनो, कधी झोप लागते कधी सरळ होतोय का नाही. गाडी कधी भेटते हातात कधी इथून घेऊन जातोय. लय वैताग आलाय जाम मित्रांनो. याचं बघा तोंड कसलं झालंय, लय जाम आलाय वैताग आलाय. चला आता भेटतो, व्हिडिओ ब्लॉग तर कंटिन्यू करा. कॉलचा फोन आलता, पप्पा म्हणलं साहेब आले तर आता अर्ध्या तासात गाडी भेटते बघा आमच्या स्प्लेंडर. आता साहेबांनी ते इकडे यायला लागले शोरूमकडं, लगेच अर्ध्या तासात सगळं ओके, सही बी करायची, गाडी लगेच तिथून घेऊन जायची. गाडी काढताना काढताना काढतो पुन्हा आपली मेन इन्स्टाला रील्स गाडीची. तर मित्रांनो बघा आपली गाडी फिटिंग वगैरे करून झाली आणि शोरूमच्या बाहेर पडले बघा. इथं गाडी बघा. आता पूजा सामान आणायचं, हार बीर पूजा करून घ्यायची. बॅग सगळं जुना ओके मध्ये का वॉशिंग बिशिंग करायची. आता गाडी चालू स्टार्ट करून बघितली बघा. अशी आपली गाडी रेडी झालेली बघा. आता गाडी खाली उतरण आणि डायरेक्टली वॉशिंगला गाडी जाते बघा. आणि यातमध्ये किती लिटर फ्यूल आहे आता सध्याला? किती लिटर फ्यूल असतं याच्यात? किती लिटर फ्यूल फ्यूल असतं? किती लिटर असतं ऑलरेडी ह्यात फ्यूल पेट्रोल? राहू तुम्ही जा होता ना फेमस, जाता की यूट्यूबला तरी फेमस होता ना की त्याला काय तुमचं नाही पण तुमच्या दुकानाची व्हॅल्यू वाढत असते. हां एक लिटर. आता ह्यातमध्ये आम्हाला टाकायचं म्हणजे किती टाकावं लागेल?
आता बसतं बाराशे रुपये.
बाराशे.
दहा लिटर टाक.
हां हां. हे बघा साईराज मोटार्स भूम एस बी आय बँकेच्या जवळजवळच आहे बघा ही शोरूम. जर कुणाला यायचं असेल तर इथं गाडी पण भेटतात आणि सर्व्हिसिंग पण असतात गाडीच्या. तर बघा आपली गाडी पूर्णपणे यांनी रेडी करून दिलेली आहे. आत्ता गाडी वॉशिंगला वॉशिंग होणार होणार आहे. सगळी फिटिंग वगैरे परफेक्टली करून दिली त्यांनी आपल्या गाडीची. चला, ही आपली न्यू गाडी आणि ती आपली ओल्ड गाडी <laughs> जुनं मॉडेल.
कबड्डी दिला बी एस.
चला मित्रांनो आता पूजा करायची.
बिंदास वाला, मी माझीच गाडी ती, ही बी माझीच आहे.
बाय. गाडीची पूजा चालू आहे आता सध्याला. गाडी वगैरे वॉशिंग होऊन आली. ह्या साईडला बघू शकता गाडीची पूजा चालू आहे बघा. तर वडील पूजा करणार आहेत आता. चला इकडे बघा ह्या सा ह्या साहेबांनी मदत केली आपल्याला गाडी. चला ओ सर एक इकडं. हां हाय.
हाय करा
व्हिडिओ करता तुम्ही.
यूट्यूबला.
आता
चल मी पुन्हा वाहतो जरा.
थोडं कुठे आता
ना नाही ओम्या शूटिंग कर सगळं. हा
ह्याच्यासारखं व्हिडिओ बोल. Hi guys.
दर सगळं शूटिंग कर टोटल. नाही नाही सर, नाही सर.
घ्या कसं बी, काय अडचण नाही मला.
तर मित्रांनो बघा आलतो इथं साईराज मोटर्स शोरूमला आलतो आपली स्प्लेंडर टू व्हीलर घेण्यासाठी. तर बघा ह्या भावाने चांगली मदत केली आणि ह्या भावाचा पण एक यूट्यूब चॅनेल आहे, तर याच्या चॅनेलचं नाव तो सांगेल त्या तोंडाने, तर ऐका.
एम एच रोहन शंभर मिलियन असं माझ्या युट्यूब चॅनलचं नाव आहे. चॅनल.
आणि लय कष्टाळू मुलं आहे बघा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आणि मेहनतीने व्हिडिओ बनवतो, जसं की मला तुम्ही सपोर्ट करते इतके ते पाच सहा वर्ष झालं तुम्ही करताय, मला पण सपोर्ट करता, त्याला पण तसा सपोर्ट करा. आणि चला भेटतो अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो बघा घरी आलो, तर वाढूळ झालं घरी आलेलो. तर आता घरी पण पूजा करायची आणि उद्याच्याला उद्याच्याला पण पूजा करायची. तर दाखवतो बघा घरची पूजा कशी करते तर काय नाही, चला ऑन कॅमेरा दाखवतो.
काय
कुठले गाडीची का? हम्म, गाडी चालू करावं लागते. हम्म.
नाना या किंवा अक्षय ओंकार कुठे गेलाय?
हा पप्पा लावतो तुला. चला पूजा. अहो द्या की मग, तुम्हाला काय होतंय?
पेढा दे की नाही त्यातला. चप्पल काढ की. एक नारळ आणि
चला मित्रांनो, गाडीची वगैरे पूजा झाली. चला व्हिडिओला इथे सेट करतो. अशा नवीन इंटरेस्ट व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, बाय, जय हिंद, जय भारत.